नमस्कार मंडळी, Sneh Rang यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आजची आपली रेसिपी असणार आहे सुके बोंबील आहेत. ओल्या बोंबलाची आपण थाळी करून दाखवलेली. तर ज्या वेळेला म्हणजे मांसाहारी जे खाणारे असतात, ज्या वेळेला ओली मच्छी मासे मिळत नाहीत, तर आमचं असं समाधान असतं की सुके मासे घेऊन त्याच्यामध्ये काहीतरी पक्वान्न करून ती आम्ही खात असतो. तर आज तुम्हाला मी सुक्या बोंबलाची एक चटणी दाखवणार आहे अगदी माझ्या पद्धतीने, आणि दुसरा आहे मालवणी पद्धतीने आपण बोंबलाचा थोडासा असा रस्सा टाईप दाखवणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपण वांगी बटाटा वगैरे घालून एकदम म्हणजे सगळ्यांच्या आवडीची ती डिश आहे आणि दोन घास जरा जास्त जातात सुके मच्छी असली की. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण आधी दाखवणार आहोत तो बोंबील वांग बटाटा ह्याचे एक म्हणजे घट्टसा मसाला करून दाखवणार आहोत. सर्वप्रथम आपण तेल घालूया. एक पळी आपण तेल घालतोय. अगदी सोपी कृती आहे. हा कांदा आहे उभा चिरून घेतलेला आहे पातळ असा, तो घालणार आहोत आपण. याच्यात हा असा कांदा खूप छान लागतो. कांदा थोडा परतून झाला की आपण हे दोन टोमॅटो घेतलेले आहेत ते पण घालू याच्यात. आणि इथे बघाल हे असे बोंबील आहेत आपण घेतलेले. तर हे पूर्ण मी साफ करून घेतले. डोक्याचा आणि हा शेपटीचा भाग काढायचा. इथे मध्ये पण काही काही धागे असतात, केस असतात, ते काढून टाकायचे आणि असे कापून घ्यायचे. आणि या रेसिपीसाठी आपल्याला असे छोटे बोंबील लागणार आहेत. तर मी हे साफ करून धुवून स्वच्छ करून असे छोटे छोटे तुकडे केलेत. आणि हे धुणं खूप महत्त्वाचं असतं, कारण सुकी मच्छी असते ती कुठेही वाळवतात, त्याच्यामुळे पोटात त्रास होतो मग खाल्ल्यानंतर. तर ती आणल्यानंतर खूप छान म्हणजे करतो आपण त्यावेळेला आपल्याला एकदम व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची असते. तर हे मी आता थोडा वेळ भिजत घातले पाण्यामध्ये, मस्त भिजतात ते. आता आपण याच्यात मसाले घालूया. थोडी झणझणीतच ही हे असते, भाकरीबरोबर चपातीबरोबर एकदम मस्त. आपण एक चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर घालतोय. हा आहे आपला मालवणी मसाला, दोन चमचे घालते. थोडीशी पाव चमचा हळद घालूया आपण. बस एवढेच मसाले असतात. मसाले छान परतून झाले की हे आपलं नेहमीचं मालवणी वाटप जे आहे ते घालणार आहोत आपण. सुकं खोबरं गॅसवर भाजून मिरची कोथिंबीर आलं लसूण असं करून वाटलं तरी सुद्धा चालेल. आता हे वाटप असतं आमच्याकडे म्हणून पटकन होती रेसिपी. हे सर्व झाल्यानंतर आपण याच्यामध्ये हे बोंबील घालूया. त्यातच घालायला आपण वांगी आणि बटाटे घेतलेले आहेत. याचे मोठे मोठे तुकडे करायचे. पाण्यात घालून ठेवलेले बटाटे काळे पडू नये म्हणून.
ज्यांना खायची माहिती असेल नुसतं बघतानाही तोंडाला पाणी सुटतं, इतकी मजा येते ही ह्या रेसिप्या काही करताना आणि खाताना पण. आपण असे मोठे मोठेच वांग्याचे तुकडे केलेत कारण छान शिजतील त्याच्यात. आता बटाटे पण आपण तसेच करूया मोठे मोठे. पण मासे म्हटल्यानंतर थोडेसे कोकम घालणार आहोत. आणि सुकी मच्छी घाल करताना नेहमी त्याच्यात मिठाचा वापर व्यवस्थित करायचा, कारण थोडे खारवून ते वाळवतात, त्याच्यामुळे आपण बेताचं मीठ घालायचं अगदी थोडंसं. आता हे शिजण्यासाठी आपल्याला थोडं पाणी घालावं लागेल आणि एक दहा पंधरा मिनिटात ही रेसिपी तयार होऊन जाईल एकदम मस्त. आपण पाणी घालूया थोडंसं याच्यामध्ये. खूप जास्त पातळ नाही करायचं आपल्याला, चपातीबरोबर भाकरीबरोबर सहज खा खाता येईल. आता ही तर एक रेसिपी झालेली आहे. दुसरी मी तुम्हाला अशीच बोंबलाची चटणी दाखवणार आहे. आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि मस्त एक दहा पंधरा मिनिटं शिजू दे व्यवस्थित. आपण आता जी सुक्या बोंबलाची चटणी करणार आहोत तर ती वेगळ्या पद्धतीने थोडी आहे. लाल मिरच्या होत्या त्या ह्याच्या आपल्या काश्मीरी लाल मिरच्या होत्या, तिखट नसतात पण रंग त्याचा खूप छान असतो. तर आपण त्या गरम पाण्यात भिजत घातल्या होत्या, एक पाच सहा तरी मिरच्या घेतल्या होत्या. आपण चटणी आता पाहिजे तेवढी घ्यायची त्यातली. ह्याच्यामध्ये आपण लसूण भरपूर घेतलेला आहे आणि ह्याची पेस्ट केलेली आहे, पाणी घातलं नाही. जे आपण मिरची भिजवण्यासाठी हे केलं होतं तर ती भिजलेल्या मिरचीमध्येच ती वाटलेली आहे. आणि आता इथे आपण पापड जे भाजण्याची काय म्हणतो त्याला जाळी जी असते त्याच्यावर आपण हे बोंबील हे धुवून ठेवलेले होते मी, त्याच्यामुळे ते आता सुके दिसतात आहेत, कारण ते धुणं खूप महत्त्वाचं आहे, आधीच सांगितलं. हे आपण आता याच्यावर छान भाजून घेणार आहोत आणि मग ह्या खलबत्त्यात ते कुटून घ्यायचे, त्यातले काटे काढायचे आणि नंतर दाखवते कसे करायचे ते. हे थोडेसे उलटत राहायचे, हे सगळ्या बाजूने ते व्यवस्थित भाजले जातात. भाजलेल्या बोंबलाची चटणी फार सुंदर लागते.
मस्त खरपूस असे भाजून घ्यायचे. आपल्याकडे चूल नाहीये त्याच्यामुळे आपण हे पर्याय निवडतो आणि हे नंतर आपल्याला काही शिजवायचे नाही, त्याच्यामुळे हे भाजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपण एका बाजूला कढई ठेवलेली आहे, चटणी आपण तेलावर थोडी परतून काढणार आहोत. तोपर्यंत आपण हे बोंबील असे तोडून घ्यायचे. थोडे गरम आहेत, असे छोटे छोटे असे तुकडे करायचे आणि हा काटा असतो हा बाजूला काढायचा, म्हणजे खाताना तो तोंडात येत नाही. कुरकुरीत भाजले की छान तुटतात पण ते. आपली कढई तापली एका बाजूला, आपण थोडंसं याच्यात तेल घालूया. तेलामुळे ती चटणी आहे ती जरा टिकते व्यवस्थित. जसं शाकाहारी जेवणामध्ये आपण कोशिंबीर वगैरे बनवतो की बाजूला काहीतरी असं ताटामध्ये हवं असतं, तसं हे माशाचं जे जेवण असतं त्याच्यामध्ये या बाजूला ठेवण्याच्या सगळ्या आहेत गोष्टी, चटण्या वगैरे. जास्त परतायचं नाहीये, थोडंसं तेलावर परतलं की आपण गॅस काढून टाकणार आहोत. ओके, आपण हे जे बोंबलाचे तुकडे आहेत थोडे खलबत्त्यात आपण कुटून घेऊया. म्हणजे चटणीमध्ये पाटा वरवंटा असेल तरी चालेल, त्याच्यात थोडे आपण ते ह्याला झेजरून घेणं म्हणतात, थोडंसं आपण बारीक करूया म्हणजे चटणीत व्यवस्थित ते मिक्स होतील. आपण मुख्य चटणीला आता सुरुवात करतोय. हा उभा चिरलेला पातळ म्हणजे कापलेला कांदा आहे, हा असाच घ्यायचा. आपण ह्याच्यात थोडासा लिंबू पिळणार आहोत, खूप मस्त आंबट चवीची अशी चटणी होईल. एक पाव लिंबू घेतलाय मी.
थोडंसं आपण मीठ टाकूया, एक छोटा अर्धा चमचा. आणि ही जी चटणी आहे या कांद्यावर ओतून आपण ती कांद्याला आधी नीट लावून घ्यायची आणि नंतर त्यात बोंबील घालायचे. अशी मस्त ती कांद्याला अशी चोळून घ्यायची व्यवस्थित चटणी. लाल मिरची आहे पण हाताचा वापर केल्याशिवाय पर्याय नाहीये, कारण चमच्याने काही असले प्रकार होत नाहीत. आणि आता आपण शेवटी याच्यामध्ये हे जे बोंबील हे केले होते आणि पुन्हा एकदा आपण हाताने छान मिक्स करूया. अगदी चपाती भाकरी बरोबर मस्त झणझणीत अशी बोंबलाची चटणी झालेली आहे. सोबतच आपण जे आधी बनवायला ठेवलेलं बोंबील, टोमॅटो, बटाटा, वांग हे पण झालेलं आहे. आपण बटाटा फक्त हे करून बघायचा की बाकी सगळं शिजलेलं असणार, इतका बटाटा छान शिजलेला आहे. आणि आता ह्याचा पण आपण गॅस काढून टाकूया. मांसाहारी जेवणामध्ये रंगत वाढवणाऱ्या दोन रेसिपी आम्ही दाखवलेल्या आहेत. एक आपण वांग, बटाटा, टोमॅटो आणि मुख्य म्हणजे सुके बोंबील, त्याचा आपण एक थपथपीत अशी भाजी करून दाखवलेली आहे. आणि ही आहे महत्त्वाची म्हणजे सुक्या बोंबलाची चटणी लाल मिरचीत करून दाखवलेली आहे. दोन्ही भन्नाट रेसिपी आहेत की ज्यांना मासे खाण्याची जी सवय असेल त्यांना नक्कीच तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. तर खूप मस्त मस्त रेसिपी आहेत ह्या दोन्ही पण. चपाती भाकरीवर कशावर पण खाऊ शकतो आणि पटकन होणारे आहेत की मासे आपल्याकडे नसतील तर त्यासाठी आमच्याकडे हे पर्याय असतात. तर नक्की रेसिपी करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.